वक्फ विधेयकावरील संयुक्त संसदीय समितीच्या बैठकीत राडा झालाय असं समजतंय. arvindsawant यांच्यासह दहा विरोधी पक्षाच्या खासदारांचं समितीच्या सदस्यत्वावरून निलंबन करण्यात आलंय. बैठक तहकूब केली आहे. या बैठकीत तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी आणि भाजप खासदार निशिकांत दुबे यांच्यात जोरदार वाद झाला आणि परिस्थिती नियंत्रणात येत नाही असं पाहून दहा खासदारांचं समितीच्या सदस्यत्वावरून निलंबन करण्यात आलं. बैठक सत्तावीस जानेवारीपर्यंत तहकूब करण्यात आली आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, काय नेमकं घडलं होतं ज्याच्यामुळे इतका मोठा वाद झाला?
वक्फ बोर्डच्या विधेयकाच्या संदर्भात हे विधेयक जेव्हा संसदेच्या पटलावर ठेवण्यात आलं तेव्हा संसदेच्या संयुक्त कमिटीकडे सोपवण्यात सोपवण्यात आलं आणि या समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल आहेत. तर जगदंबिका पाल या अध्यक्ष असताना वारंवार या सगळ्या याच्यामध्ये आतापर्यंत वाद होताना आपल्याला पाहायला मिळालं होतं. या विधेयकामधील साधारण चव्वेचाळीस दुरुस्त्या सुचवल्या आहेत आणि पुढील दोन दिवस याची बैठक जी होती ती नियोजित बैठक सांगण्यात येत होती. मात्र अलीकडच्या काळामध्ये या सगळ्या चर्चा सुरू असताना निशिकांत दुबे आणि तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी, भाजप आणि तृणमूल काँग्रेस यांच्यामध्ये मोठा वाद झाला आणि तातडीने बैठक बोलावली हे कारण यामध्ये उपस्थित करण्यात आलं होतं की एवढे तातडीने ही बैठक का बोलवण्यात आली असा सवाल कल्याण बॅनर्जी यांनी उपस्थित केला होता. याच विधानावरती खासदार निशिकांत दुबे यांनी आक्षेप घेतला आणि त्यानंतर वाद वाढत गेला. हा वाद वाढत गेल्यानं विरोधी पक्षाच्या दहा खासदारांना एक दिवसासाठी निलंबित करण्यात आलं. त्यानंतर आजची बैठक जी आहे दिवसभरासाठी.
जी, तुम्हाला थोडंसं थांबवते शिवाजी, स्वतः arvindsawant आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अरविंदजी, नेमकं काय घडलं बैठकीत, इतका मोठा वाद झाला, थेट निलंबन झालंय खासदारांचं?
हे वक्फ बोर्डची अमेंडमेंट बिलच्या संदर्भात जी आमची कमिटी बसलेली आहे, J P C joint parliamentary committee, संयुक्त संसदीय समिती, त्यामध्ये अतिशय विक्षिप्तपणे काम सुरू आहे.
हम्म जी
त्याला इंग्रजीत व्हिम्सिकल.
हम्म
म्हणजे एकवीस तारखेला बैठकीमध्ये सांगितलं, बावीसला चारच्या आत आपण ज्या काही सुधारणा द्यायच्या त्या द्या, कायद्याला बिलाला ज्या सुधारणा द्यायच्या त्या द्या.
जी
एवढ्या छोट्या वेळेमध्ये एवढ्या सगळ्या इतक्या महत्वपूर्ण बिलाच्या सुधारणा देणं, त्याच्यावर सुद्धा बरंच झालं, पण ते ठीक आहे, शेवटी दिलं आम्ही, पण अतिरेक व्हायला लागलेला आहे.
हम्म
आता पुन्हा त्यांनी त्या दिवशी ठरवलं की चोवीस आणि पंचवीस तारखेला प्रत्येक क्लॉज बाय क्लॉजच्या ज्या सुधारणा आहेत त्यावर चर्चा करणार म्हणून.
हम्म
आम्ही सगळेजण त्या तयारीत असताना पुन्हा चोवीस तारखेला आम्ही जेव्हा येतोय, संध्या रात्री अकरा वाजता कळते, तेवीसच्या रात्री अकरा वाजता कळते की उद्याच्या सुधारणानुसार जे होणार ती चर्चा ती होणार नाही, तर उद्या साक्षीला आम्ही काश्मीरच्या प्रतिनिधींना बोलवले.
जी हम्म
म्हणजे तुमच्या विक्षिप्त होण्याला काही मर्यादा आहेत की नाही? अजेंडाच बदलून टाकला. अजेंडा बदलला तो बदलला. पंचवीस तारखेला काय होणार आहे? बैठक आहे. मग सकाळी कळतंय पंचवीस तारखेची बैठक एकच सकाळी पंचवीस होणार, सतरा होणार. आता दुपारी कळतंय पंचवीस तारखेची बैठक रद्द आहे. म्हणजे मनमर्जी चालली ना तुमची. मग आता काय ठरवलं तर सत्तावीस तारखेला बैठक होणार ताबडतोब. अरे बाबा, तुम्ही चोवीस पंचवीस पंचवीस तारखेच्या बैठका घेतल्या म्हणून आम्ही आमचे कार्यक्रम रिशेड्यूल केले. आता त्या सत्तावीसला यायचंय, पुन्हा एकतीसला अधिवेशनला यायचंय, म्हणून सातत्यानं आम्ही सगळ्यांनी आग्रह धरला की आपण एकतीस तारखेला घेऊया.
जी.
आदरणीय राष्ट्रपतींचं भाषण झालं की आपण त्यावर चर्चा करू शकतो, भरपूर वेळ आहे दिवसभरामध्ये आपल्याला करता येईल. किंवा तेरा फेब्रुवारी नंतर दहा मार्च पर्यंत पूर्णपणे अधिवेशन नसतं, त्या काळामध्ये ह्या बैठका घेऊन एकदाच काही तो पूर्णपणे त्याचं निराकरण करून पूर्ण आपला जो अहवाल आहे तो सादर करू शकतो.
बर.
सत्तावीसलाच करायचं आहे आम्हाला, ती दादागिरी नाही का? तर तुमच्या मर्जीवर आम्ही गुलाम आहोत का?
हम्म हम्म
तुमच्या मर्जीबरोबर नाचवत बसवता तुम्ही? म्हणजे विरोधी पक्षाच्या लोकांचं नेत्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून पण घ्यायची तयारी नाहीये.
हम्म
आम्ही सांगतो तेच होणार.
बर
मग थोडंसं असं झालं नाही, असं कसं दादागिरी करता?
बर
मग त्याच्यावर त्यांच्याकडे नेहमीचा इलाज असतो, यांना सस्पेंड करा.
हम्म
केलं सस्पेंड. म्हणजेच काय, डिक्टेटोरियल टर्मवर तानाशाहीच आहे नाही एक प्रकारची.
बर
एका बाजूला लोकसभेचे अध्यक्ष सांगतात करा, आम्ही तुम्हाला देतो, वेळ देतो, आणि ही हा इतका विक्षिप्तपणा सुरू आहे की काय चाललंय हेच कळत नाहीये.
हम्म हम्म हम्म
मनमर्जी म्हणजे काही ते सत्तावीस सत्तावीस म्हणजे कोणतरी यांना मिटिंगच्या मध्ये सुद्धा आमच्या चेअरमॅनना फोन येतो, नाही पोस्टपोन नाही होगा, इधर ही करण्या आजी करण्या का, तर दिल्लीची निवडणूक आहे खरं, हे का त्याचा छुपा अजेंडा, हा छुपा अजेंडा, कळलं का?
हम्म हम्म बर जी जी जी.
मग हे ही जी काही घाणेरडे प्रकार सुरू आहेत ना, त्याचा निषेध करायलाच पाहिजे ना.
हम्म हम्म
निषेध केला का तुम्ही सस्पेंड करून टाकतो. बरं ऐकून नाही घ्यायचं, बसून निषेध केला तर मग उभं राहून निषेध केला, मग यांना सस्पेंड करा.
बर हम्म म्हणजे अरविंदजी, तुम्ही जसं म्हणताय की अगदी आयत्या वेळेला तुम्हाला काही गोष्टी सांगणं, मनमानी करणं तुम्ही म्हणताय, तुमचं निलंबन करणं हे सगळं जाणीवपूर्वक झालंय असं तुम्हाला म्हणायचंय?
ही ही यांची ही यांचा या पद्धतीचं कामकाज तर या पद्धतीचं कामकाज यापूर्वी अनेक शंभर टक्के जाणीवपूर्वक त्यांना त्यांचा अजेंडा फोर्स फोर्सिबली पुढे न्यायचा आहे. तुमचं ऐकायचं आणि तुम्ही ठरवाल ती तारीख विचारा तर खरं बाबा.
हम्म हम्म
अरे आता चोवीस पंचवीसचा अजेंडा तुम्ही बदलून टाकता आणि पुन्हा सांगता सत्तावीसला घेणार.
हम्म
म्हणजे आम्ही लोकांना तारखा दिल्या त्याचं काय करायचं? एकतीसला घ्या. तर एकतीसला काय चार दिवसांनी आभाळ कोसळणार होतं का?
हम्म
पण मुद्दामून त्या करायचंय त्याला, आणि याला विरोध होतो, त्यासाठी त्यांचे नाटकं सुरू आहेत.
हम्म हम्म हम्म
विरोधी पक्षाचा आवाजच दाबून टाकायचा.
जी निश्चित. अरविंदजी धन्यवाद, ही सविस्तर प्रतिक्रिया आपण Pudhari Newsला दिलीत यासाठी.